नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे पोळा सणाबद्दल, ज्याला आपण पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतो. आणि हा पोळा सण जो आहे त्याचं महत्त्व काय आहे, म्हणजे ऐतिहासिक महत्त्व, पौराणिक महत्त्व किंवा हा सण आपण का साजरा करतो. आपल्या महाराष्ट्रातील कृषी संस्कृतीचा अतिशय महत्त्वाचा उत्सव जो पोळा सण आहे, ज्याला आपण पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतो. या दिवशी शेतकरी आपल्या शेतामध्ये राबणाऱ्या बैलांचा सन्मान करतात, त्यांची पूजा करतात. हा सण कसा सुरू झाला, या पाठीमागं काय इतिहास आहे, त्याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळामध्ये बैलांची संख्या कमी झालेली आहे आणि त्याची जागा आता ट्रॅक्टरने घेतलेली आहे. आज आधुनिक पद्धतीने शेती केली जाते आणि ट्रॅक्टरने त्या बैलांची जागा घेतलेली आहे. असं असलं तरी एकेकाळी म्हणजे जो इतिहास आहे, जे ऐतिहासिक महत्त्व बैलांना आहे, ज्या बैलांमुळं आपली शेती चालते, ज्याच्यामुळं आपलं घरदार चालतं आणि जो जगाचा पोशिंदा आहे त्या बैलाची पूजा केली जाते. आणि या पोळा सणाच्या निमित्ताने बैलाला एक दिवस विश्रांती देऊन त्याला गोडधोड खाऊ घालून बैलाचा मान सन्मान केला जातो. शेतकरी कुटुंबातील जी मंडळी आहे, ज्यांच्या लहानपणी त्यांनी बघितलेलं असेल का जेव्हा पोळ्याचा सण यायचा त्याच्या अगोदरपासूनच जी लहान मंडळी, बच्चे मंडळींना फार आनंद व्हायचा. कारण बैलांना अगोदरच्या दिवशी आंघोळ घालणं, त्यानंतर बैलांना उटणं लावणं, बैलांचे शिंगं साळणं, त्याला हिंगोळ लावणं, त्याच्यानंतर त्याला शंभी गोंडा, बैलाच्या गळ्यामध्ये घोगरा, बैलाच्या अंगावर जे कपडे वगैरे रंगरंगोटी आणि असा बैल सजवायचा, हे इतका आनंदाचा क्षण होता. या गोष्टी पूर्वीच्या शेतकरी कुटुंबातील सगळ्या मंडळींना माहिती आहेत. अलीकडच्या काळात बैलांची संख्या कमी झालेली आहे, पोळ्याचं महत्त्वसुद्धा तसं थोडंसं कमी झालेलं असलं तरीही ग्रामीण भागामध्ये आजही मोठ्या प्रमाणावर पोळ्याचा सण साजरा केला जातो. या दिवशी बैलाची पूजा करून त्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. एवढंच नाही तर घरामध्ये सुद्धा मातीच्या बैलांची पूजा केली जाते, त्या मातीच्या बैलांना सुद्धा सजवलं जातं. आज खरोखरच्या बैलांची संख्या जरी कमी झाली असली तरी मातीच्या बैलांची पूजा केली जाते. शहरामध्ये सुद्धा जे शेतकरी कुटुंबातून आलेली मंडळी आहेत ते आजही शहरामध्ये पोळ्याचा सण म्हणजे मातीच्या बैलांची पूजा करून तो साजरा करत असतात. आता ह्या पोळ्याच्या सणाचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे? तर मंडळी, आपला देश कृषीप्रधान आहे. पूर्वीपासून जर बघितलं असेल तर शेतकरी कुटुंबामध्ये बैलाला फार महत्त्वाचं स्थान होतं, कारण बैलाशिवाय शेती करणं शक्य नव्हतं आणि म्हणून बैलपूजेची ही परंपरा सुरू झाली. एक दिवस बैलांना विश्रांती मिळावी म्हणून पिठोरी अमावस्याच्या दिवशी बैलांची पूजा केली जाते आणि बैलांची पूजा केल्यानंतर शेतामध्ये तसेच घरामध्ये सुख समृद्धी येते अशी शेतकऱ्यांची समज असते. अशा या बैलांची पूजा केली तर शेतामध्ये पिकं भरभरून येतात, सुख समृद्धी येते. आता पिठोरी अमावस्येचं काय महत्त्व आहे? हा सण श्रावण महिन्याच्या अमावस्याला येतो म्हणून त्याला पिठोरी अमावस्या म्हणतात. या दिवशी स्त्रिया पिठाचा गणपती करून त्याची पूजा करतात म्हणून त्याला पिठोरी असं नाव पडलं आहे. आता हा पोळा सण साजरा कसा करतात? त्यांना तूप उटणं लावून औषधी वनस्पतींचा वापर करतात. बैलांचे शिंग साळून त्याला तेल लावतात, हिंगोळ लावतात, तसंच बैलांची शिंग रंगवतात.
गळ्यामध्ये घोगर, घंटा, नक्षीदार हार, गजरे घालतात. बैलांना नवीन जू, पागोटे, नक्षीदार असे कपडे घालतात आणि हे सजवलेल्या बैलांची दुसऱ्या दिवशी गावामधून मिरवणूक काढतात आणि गावामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये बैलांची मिरवणूक निघते. घरोघरी बैलांचं पूजन केलं जातं आणि पूजा झाल्यानंतर पुरणपोळीचं त्यांना गोडधोड खाऊ घातलं जातं. खरं म्हणजे पोळा हा सण बैलांचा नसून हा कृतज्ञतेचा सण आहे. ज्यांच्यामुळं आपलं जीवन सुखी होतं, ज्यांच्यामुळं आपलं अन्न तयार होतं, त्यांचे ऋण आपण मानले पाहिजे. आपल्या महाराष्ट्राची खरी शान म्हणजे आपली असलेली कृषी संस्कृती आणि या कृषी संस्कृतीमध्ये पोळ्याच्या सणाला अतिशय महत्त्व आहे आणि त्या पोळ्याच्या सणामध्ये बैलांना महत्त्व आहे आणि ही आपली संस्कृती परंपरा आपण जपली पाहिजे. तर मंडळी, बैल पोळ्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.